Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार या ठिकाणी संत निळोबाराय पायदिंडी सोहळा कान्हूर पठार ते पंढरपूर असा काढला गेलाय. तर यावेळी कान्हूर पठार गावात सर्व धर्म समभावाची प्रचिती पाहायला मिळाली. या दिंडीनिमित्तानं सर्व वारकऱ्यांसाठी कान्हूर पठार येथील निजामभाई सय्यदभाई इनामदार हे गेली 5 वर्षांपासून जेवणाची पंगत देतात, तर पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची व्यवस्था करतात. यावेळी गावकऱ्यांकडून निजामभाई इनामदार यांचा सत्कार केला गेला. भाऊसाहेब दमडे, काशीनाथ ठुबे, मौलाना याकूब भाई, राज मोहम्मद इनामदार, राहुल ठुबे, शमशुद्दीन इनामदार, दिलावर शेठ इनामदार यांसह अनेकांची उपस्थिती होती.
कान्हूर पठार पायी दिंडी सोहळा प्रस्थान होत आहे. आम्ही गेले 5-7 वर्षापासून, 7-8 वर्षापासून ही परंपरा जपत आहोत आणि ही परंपरा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं कायम जपणार आहे, हे मी आपणा सर्वांना संदेश देऊ इच्छितो. जाणाऱ्या या पायी दिंडी सोहळ्याला आमच्या तमाम मुस्लिम समाजाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या कान्हूर पठारचं हे वैशिष्ट्य आहे की मंदिर आणि मस्जिद ही एकच भिंत आहे, त्याच्यामुळं हा भेदभाव कुठेही नाही. आम्ही सगळे भाऊ भाऊ आहोत आणि ते राहणारे, या महाराष्ट्रात राहणारे सर्व मराठी मुसलमान जे आहेत यांच्या वतीनं मी सर्वांना, या पायी दिंडी जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि पांडुरंग चरणी हीच प्रार्थना करतो की येणाऱ्या काळामध्ये सर्वांना सुख समाधान लाभो आणि आनंद राहो.
पांडुरंग प्रासादिक भजनी मंडळ या भजनी मंडळाच्या वतीनं दिंडी क्रमांक 9 कान्हूर पठार ते पिंपळनेर, पिंपळनेर म्हणून सोहळ्यामध्ये पिंपळनेर ते पंढरपूर हा पायी दिंडी सोहळा दरवर्षी चालतो.
पिंपळनेर या ठिकाणी संत निळोबाराय यांचं समाधी आहे आणि संत निळोबारायांनी अत्यंत सुंदर असं काम केलेलं आहे. आणि निळोबारायांच्या या दिंडीमध्ये आमची दिंडी गेल्या 7 वर्षापासून मार्गक्रमण करत आहे. या दिंडीला आमच्या मुस्लिम बांधवांच्या आणि आमची मंदिराची भिंत, पांडुरंग मंदिर आणि मशिदीची भिंत समायिक आहे. आमच्यामध्ये अत्यंत स्नेहभाव आहे. या ठिकाणचे मुस्लिम बांधव, विशेषतः निजाम शेठ इनामदार, लतीफ शेठ इनामदार, त्यांचे बंधू, या बंधूंनी आम्हाला प्रतिवर्षी अत्यंत सुंदर पद्धतीचं नियोजन निजाम शेठ आम्हाला पंगतही देत असतात. या ठिकाणी आम्ही भाऊ भाऊ म्हणून अत्यंत शेजारी गुणगोविंदानं राहत असतो. आणि या दिंडीचा आज या ठिकाणाहून प्रस्थान होतोय. दुपारी 3 वाजता निळोबा राय या ठिकाणाहून दुपारी प्रस्थान होऊन दिंडीचा पहिला मुक्काम राळेगण सिद्धी या ठिकाणी होणार आहे. आणि ही दिंडी 18 दिवस 17 दिवस पायी मार्गक्रमण करत पंढरपूर या ठिकाणी संत आमचे पारनेरकर महाराज, या पारनेरकर महाराजांच्या जागेमध्ये या आम्हाला प्रतिवर्षी निवासासाठी अत्यंत सुंदर अशी पारनेरकर महाराज सोय करत असतात. आमचे मुस्लिम बांधव आणि आमच्यामध्ये अत्यंत सलोखा आहे. आमच्या मुस्लिम बांधवांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं या ठिकाणी दिंडीला वाट लावण्याचं नियोजन केलंय. त्यांना मी आमच्या पांडुरंग प्रासादिक भजनी मंडळ ग्रामस्थांच्या वतीनं, या गावातील सर्व संस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि त्यांनी आणि आम्ही असंच भाऊ भाऊ म्हणून एकत्र राहावं, एकत्र काम करावं. देशामध्ये काही चालू असेल तर कुठलाही जातीभेद आमच्यामध्ये नाही, तो राहणार नाही. अशा प्रकारची ग्वाही दिंडी क्रमांक 5 ते 9च्या वतीनं आपल्याला सगळ्यांना देतो. आणि वारकऱ्यांना, बाहेरून आलेले स्थानिक वारकरी, परिसरातील वारकरी या सगळ्यांना मी दिंडीच्या वतीनं शुभेच्छा देतो.
कान्हूर गावामध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि मस्जिद याची एकच भिंत आहे. आज देखील तेथील सर्व ग्रामस्थ एकोपा जपतायत. राज्यात काहीही झालं तरी कान्हूर पठार येथील ग्रामस्थ कधीही या परंपरेला गालबोट लागू देणार नाहीत असंही सांगितलं गेलंय. तर या दिंडीत हिंदू बांधवांसोबत मुस्लिम बांधवांनीही भजन केलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Chaitanya agro industries ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052.